आज आपण विष्णूनं सुदर्शन चक्र कसं प्राप्त झालं ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. शिव परमात्म्यानं ब्रह्मदेवाला उत्पत्तीचं काम दिलेलं आहे आणि ब्रह्मानं जी सृष्टी उत्पन्न केली तिचं पालन करण्याचं काम विष्णूकडे दिलेलं आहे, विष्णू परमात्म्याकडे दिलेलं आहे. मग ही पालन करत असताना विष्णूला अनेक दैत्यांचा त्रास होऊ लागलेला आहे. म्हणून विष्णूने कैलास मानसरोवरावर शिवाचं पूजन केलेलं आहे. पार्थिवलिंग निर्माण करून त्या सरोवरामधून हजार कमळं आणायचे रोज आणि परमात्म्याची त्या हजार कमळानं पूजा करायची. आसन घ्यायचं, आसनाची पूजन करून त्या आसनावर बसायचं आणि पूजा पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही असा नियम होता त्या विष्णूचा. आणि तसंच असतं, महादेवाची पूजा करताना मध्ये उठू नये असं सांगितलेलं आहे, पण आपलं तसं होत नाही बघा. तर विष्णूंना हजार कमळं गोळा करून आणायचे आणि रोज शिवाचे हजार नावं घ्यायचे आणि ते हजार कमळं त्या पार्थिव लिंगाबरोबर अर्पण करायचे आणि विसर्जित करायचे. एक लाख वर्षाचा काळ गेलेला आहे. सत्ययुग जे होतं त्या युगामध्ये एका माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होतं. पूर्ण सत्ययुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष आहे. सत्ययुग संपल्यानंतर त्रेतायुग सुरू होतं. ह्या पूर्ण त्रेतायुगाचं आयुष्य बारा लाख शहाण्णव हजार वर्ष आहे. त्रेतायुगामध्ये एका माणसाला दहा हजार वर्ष आयुष्य होतं. त्यानंतर द्वापार युग सुरू झालं. ह्या द्वापार युगामध्ये एका माणसाला एक हजार वर्ष आयुष्य होतं. सत्ययुगापेक्षा एक शून्य कमी झालं त्रेतायुगामध्ये, त्रेतायुगापेक्षा एक शून्य कमी द्वापार युगामध्ये, द्वापार युगामध्ये एक हजार वर्ष एका माणसाला आयुष्य होतं. आणि पूर्ण द्वापार युगाचं आयुष्य आठ लाख चौसष्ट हजार वर्ष आहे. त्याच्यानंतरचं युग चौथं युग जे आहे ते कलियुग आहे. आणि ह्या कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्ष आहे. आणि कलियुगामध्ये एका माणसाला शंभर वर्ष सरासरी आयुष्य सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे हे चार युग झालेले आहेत आणि पुन्हा पुन्हा हे युग होतात. कलियुग संपलं की सगळी सृष्टी लयास जाते, महाप्रलय होतो आणि पुन्हा सृष्टीची निर्मिती होते.
तर कृष्ण परमात्म्यानं ह्या भगवंतानं विष्णूनं एक लाख वर्ष रोज एक हजार कमळं वाहिलेली आहे. शिव परमात्म्यानं सत्व बघायचं ठरवलं. देव सत्व बघितल्याशिवाय प्रसन्न होत नाही असं म्हणतो. सत्व पाहशी खरं खरं भीमाशंकरा, आपण आरती सुद्धा म्हणतो. तर ह्या शिवानं एक कमळ गुप्त केलेला आहे, बाजूला केलेला आहे. विष्णू परमात्मा पूजन करत आहेत, आसन घातलेलं आहे आणि एक कमळ कमी पडलेलं आहे. आसनाहून तर उठायचं नाही आरती झाल्याशिवाय. आता काय करावं? मनातले मनात विचार करू लागलेले आहेत. मी विचार केला, ईश्वरानं आपल्या सुद्धा शरीरावर कमळ दिलेले आहेत. आपण आपले जे दोन नेत्र आहेत त्याला नेत्र कमळ म्हणतो, मुख आहे त्याला मुख कमल म्हणतो, हस्त कमल म्हणतो, हृदय कमल म्हणतो. तर विचार करून देवानं एक कमळ कमी पडलं म्हणून काय करावं असा विचार करू लागलेले आहेत आणि आपला एक नेत्र कमळ काढून त्या पिंडीवर वाहिलेला आहे. विष्णू उठत नव्हते. आपलं कसं असतं बघा, आपली देवपूजा नसते तर उठपूजा असते. आपण पूजा करताना उदबत्ती विसरली उठा, काळी पुडी काळी डब्बी विसरली उठा, काही पूजेतलं साहित्य विसरलं तर आपण सहज उठतो, पण उठू नये असं सांगितलेलं आहे. आणि विष्णू उठले नाही तर नेत्र कमळ त्या पिंडीवर वाहिलं आणि त्या पिंडीतून शिव परमात्मा प्रगट झालेले आहे. प्रगट होऊन काय पाहिजे म्हणून विचारलेलं आहे, कशा करता तू साधना आराधना करतोस? तर विष्णूनं सांगितलं, देवा मला तुम्ही पालनाचं जे काम दिलेलं आहे ते करताना मला दैत्याचा खूप त्रास होतो आणि त्याच्यासाठी मला शस्त्र पाहिजे. तेव्हा महादेवानं आपल्या पायाच्या अंगठ्यापासून सुदर्शन चक्राची निर्मिती केली, काढलं आणि ते विष्णूला दिलेलं आहे. तुला कोणताच त्रास होणार नाही, युद्ध करण्याची ही गरज पडणार नाही, ह्याला जे म्हणशील तिथं हे जाईल आणि तुझं काम करेल असं सांगितलेलं आहे. परंतु एक सांगितलं महादेवानं विष्णू परमात्म्याला, हे चक्र माझ्यापासून निर्माण झालेलं आहे हे तू लक्षात ठेव आणि माझ्या भक्तावर जर सोडलंस तर मात्र ते चक्र माझ्याकडं परत येईल. माझ्या निर्दोष भक्तावर तू हे चक्र सोडू नको असं सांगितलेलं आहे.
विष्णूनं वंदन केलं आणि चक्र धारण केलं. महादेवांनी सांगितलेलं आहे, तुझ्या भक्तीचं प्रतीक म्हणून तू जे डोळा वाहिलेला आहेस तो डोळा मी कंपाळावर धारण करीत आहे, तिसरा डोळा म्हणून, तुझ्या भक्तीचं प्रतीक म्हणून. म्हणून शिव परमात्म्याच्या जे कंपाळावर डोळा आहे तो विष्णूनं वाहिलेला डोळा आहे. अशा प्रकारे विष्णूला सुदर्शन चक्राची प्राप्ती झाली आणि महादेवाला तिसऱ्या डोळ्याची प्राप्ती झालेली आहे. असा शिव आणि विष्णूचा एकमेकाशी प्रेमाचा संबंध आहे. शिव विष्णूची भक्ती करतात आणि विष्णू शिवाची भक्ती करतात. एकमेकाला सन्मान देतात. कोणीच लहान आणि कोणीच मोठं नाही. शिव परमात्म्यानं सांगितलेलं आहे, विष्णू हे माझ्या हृदय माझ्या शरीराचा हिस्सा आहे. ब्रह्मदेव सुद्धा माझ्यापासूनच निर्माण झालेला आहे. रुद्रही माझ्यापासूनच निर्माण झालेला आहे. म्हणून सोन्याचा तुकडा जर बाजूला काढला तर पितळ, लोखंड, तांब काहीच होत नाही, ते सोनंच असतं. तसं माझ्यापासून हे निर्माण झालेले देव हे देवच आहेत असं म्हणून सर्वाला सन्मान दिलेला आहे आणि विष्णूला सुदर्शन चक्राची प्राप्ती झालेली आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, सबस्क्राईब आणि लाईक करा.